अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील गोपाळचावडी भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गुरु विठ्ठलनाथ महाराज यांची 55वी जयंती या ठिकाणी उत्साहात साजरी होत आहे. या ठिकाणी यात्रा भरलेली आहे. यानिमित्त या ठिकाणी या मंदिराचे जे पुजारी आहेत ते या ठिकाणी समाधान महाराज डाकोरे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय सांगणार आपण?
महाशिवरात्रीच्या सर्व भक्तांना, येणाऱ्या सर्व भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे या मंदिराच्या महाराज पुजारीच्या गादीच्या महंताच्या सेवेच्या निमित्ताने येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत करतो.
हां. श्री गुरु विठ्ठलनाथ महाराज यांच्या सत्कृपेने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्रीचा सप्ताह सांगता सोहळा यावर्षी सुद्धा चालू आहे. आणि विठ्ठलनाथ महाराज हे जन्मापासून गरिबी घराण्यातून जन्म झालेला होता आणि त्यांनी बऱ्याचशा काही वयाच्या नंतर त्यांच्या अंगामध्ये खाजाबंदे नवाज हे अंगात आले आणि त्याच्यानंतर त्यांची दरवर्षीप्रमाणे ही तर यात्रा होतेच, पण शुक्रवार आणि अमावस्यालासुद्धा भरपूर लोकांची गर्दी भाविकांची होत असते. त्या ठिकाणी आल्यानंतर काही लोकांचे शारीरिक असो किंवा इतर कोणता आजार असो, त्यांनी जर बघितले, त्यांनी जर काही अशी उट्टी वगैरे काही किंवा अंगारा दिला तर त्या काळापासून आतापर्यंत ह्या ठिकाणावर सगळे आजार कमी होतात. आणि त्यांची परंपरा ही आजपर्यंत त्यांचे पंतू विठ्ठलनाथ महाराजाचे पंतू त्यांचे मोठे चिरंजीव भुजंगनाथ महाराज होते, त्यांचे चिरंजीव तुळशीराम महाराज होते, त्यांचे चिरंजीव समाधान महाराज म्हणून आता सध्या पूजापाठ करतात आणि ते मुख्य पुजारी म्हणून ते काम करतात. आज ह्या गावामध्ये एवढा मोठा कार्यक्रम होत आहे की टोटल या गावाने आजूबाजूने सगळे भक्त लोकांची गर्दी झालेली आहे. ह्या गर्दीमध्ये त्या प्रसंगाला ह्या महाशिवरात्रीच्या समारोपाला जेवणाचा कार्यक्रम महाप्रसादाचा होत असते. त्या प्रसादामध्ये वरण भात गोड प्रसाद हे सगळे दिल्या जाते आणि भाविक लोकांची भयानक गर्दी आहे. असा हा दरवर्षीचा कार्यक्रम असतो. आणि हे विठ्ठलनाथ महाराज यांच्या परिसरातली जेवढी भाविक भक्तांची गर्दी आहे ती भयानक गर्दी दरवर्षी येत असते. त्याच्यामुळे ह्या जागेचं आजही ह्या पावनभूमीमध्ये महत्त्व आहे. त्याकरता हे सगळे भाविक भक्त मनाधनाने सगळ्या सकाळीपासून संध्याकाळी पर्यंत हे लोक भक्त प्रसाद घेतात आणि रात्रीला दरवर्षीप्रमाणे भजनी मंडळ 2 आणि 3, 4 अशा पद्धतीचे असतात, त्यांचा सामनासुद्धा होत असते आणि सकाळी त्यांचा सांगता त्या भजनी मंडळाचा केला जाते आणि रात्रीला विठ्ठलनाथ महाराज यांची पालखी संध्याकाळी 7 वाजता दरवर्षीप्रमाणे गावात फिरल्या जाते. गावातसुद्धा त्यांची पालखीचं एवढं स्वागत होत असते की त्यांच्या जात असताना गावातील रस्त्यांनी प्रत्येक ठिकाणी रांगोळ्या टाकलेल्या असतात. त्या ठिकाणी रांगोळ्या टाकून प्रत्येक घराच्या समोर महिला मंडळ आरत्या घेऊन उभा टाकलेल्या त्यांचं स्वागत करण्यासाठी असतात. असं एवढं प्रज्वल ह्या देवस्थानाचं कार्य आहे. तरी ह्या आतापर्यंत चालू ठेवलेलं हे कार्य आणखी पुढे चालू राहणार आहे.
या ठिकाणी खरोखर जे विठ्ठलनाथ महाराज यांचं मंदिर आहे, या ठिकाणी दर्गा देखील आहे. या ठिकाणी जाती धर्म पंथ सर्व एकत्रित या ठिकाणी असते, कोणतेही जाती धर्म नसते. या ठिकाणी काठीवरल्या म्हाताऱ्यापासून ते या 1 वर्षाच्या 2 वर्षाच्या काकाच्या लेकरापर्यंत या ठिकाणी दर्शनाला येतात. या ठिकाणी सर्व जाती समभाव चालते. याबद्दल काय सांगणार आपण? हात लावून बोला.
दक्षिण मतदारसंघातील नांदेड शहराच्या नजीक जवळ असलेले एक गोपाळचावडी गाव <clears throat> आणि या गावामध्ये खाजेबंदे नवाज साहेबाचा दर्गा आणि दत्तनाम ह्या दोन्ही जर हिंदू आणि मुस्लिम ह्या दोन्ही जर समाजाचा एक संगम होऊन एक हिंदुत्वाला एक फार मोठी शिकवण मिळालेली आहे. आणि ह्या दोन्हीच्या नामाच्या गजरामधून दरवर्षी महाशिवरात्रीला एक मोठी महापूजा 7 दिवस सप्ताह चालू असताना त्याची सांगता आज संध्याकाळी दिंडी, वाचन, गायन, भजन, कीर्तन आणि उद्या गावभर सगळे सकाळी दिंडी प्रदक्षिणा निघून सगळे गाव रांगोळी वगैरे काढून ह्या दिंडीचं स्वागत केले असते. ह्याच्यातून सांगायचं असं की या एक थोर गरीब समाजामध्ये जन्म घेऊन लहान थोर समाजाची जात गण गोत न बघता एक विठ्ठलनाथ गुरु महाराज ह्या वैराग्याने ह्या धर्माची फार मोठी सेवा केलेली आहे. आणि ह्या सेवेतून हे ज्या लोकांमध्ये जे एवढे त्यांच्याबद्दल जे भावना एवढी जाज्वल्य निर्माण झालेलं आहे की दर शुक्रवारी आणि दर अमावस्याला आणि महाशिवरात्री किंवा दीपावली ह्या वेळेस ह्या ठिकाणी लाखोची गर्दी कायम असते. ह्याचं एक जाज्वल्य जिवंत उदाहरण म्हणजे ह्या ठिकाणी सर्व लोकांच्या मनामध्ये जे श्रद्धास्थान आहे ते फार मोठं आहे. तरी पण काय ह्या ठिकाणी एक दक्षिण मतदारसंघातील कार्यकर्ते, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती आणि दक्षिण मतदारसंघाचे आमदार ह्या सर्वांनी थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. कारण का दीन दुबळ्या जनतेमधला देव आहे. ह्या देवासाठी जर आपण थोडंसं सहकार्याची भावना केली तर ह्या ठिकाणी गोरगरीब भक्त ज्या ठिकाणी या येणार आहेत त्या लोकांची एवढी गैरसोय होणार नाही, स्वयंपाकाची, जेवण्याची, खाण्याची. तर ह्याकडे थोडंसं लक्ष दिलं तर आपल्याला ह्यामधून फार मोठी पुण्याई प्राप्त होणार आहे. त्यामुळं दक्षिण मतदारसंघातील सर्व अधिकारी ह्या लोकांना सगळ्यांना आपली विनंती कळकळी आहे. गोपाळ चावडीचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि गोपाळ चावडीतील सर्व भक्ताकडून आपल्या दक्षिण मतदारसंघातील सर्व सदस्य, ग्रामपंचायत, दक्षिण मतदारसंघातील आमदार व इतर अधिकाऱ्यांना एक कळकळीची विनंती आहे की आपण जाणीवपूर्वक इथे जातीने लक्ष घालून या दक्षिण मतदारसंघातील गोपाळ चावडी मतदारसंघातील गावातील एक देवस्थान खाजेमध्ये नवाजसाहेब आणि विठ्ठलनाथ गुरु महाराज हे वैराग्य आज 56 वर्षाची आज जयंती साजरी झाली आहे. ते ह्या निमित्ताने आपण जर या ठिकाणी थोडंसं लक्ष दिलं तर भावी भक्तांना आपल्याबद्दल खूप मोठं कृतज्ञते वाटणार आहे. आता बाल ब्रह्मचारी जे आज ह्या ठिकाणी त्यांच्या गादीवर सेवेमध्ये रात्रंदिवस सेवा करत आहेत, ही दीन दुबळ्या लोकांनी जे काही दोन पैसे आपल्या देवाला देतात त्याच्यातूनच त्यांनी निष्क्रियपणाने सेवा केलेली आहे. त्याच्यातून घडेल तेवढं ते ह्या जनतेच्या सेवेशी अर्पण करतात आहेत. त्यासाठी आपण तात्काळ इकडे काही नेते मंडळींना लक्ष देणं गरजेचे आहे. एवढंच मी आपल्या चरणी गाव पंचायत, ग्रामपंचायत सदस्य, सरपंचाच्या आणि गावातल्या सर्व भावी भक्ताच्या वतीने आपल्या चरणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खाजेबंदे नवाजसाहेब, जय विठ्ठलनाथ गुरु महाराज की जय.
या ठिकाणी उपस्थित राहणारे या ठिकाणी समृद्ध आगलावे आपल्या पूर्वीपासून म्हणजे कमी भरती ते आज लहानपणापासून या ठिकाणी येतात, त्यानिमित्त या ठिकाणी आपण त्यांच्या चर्चा करू. काय सांगणार आजच्या देवाबद्दल?
गुरुवर्य विठ्ठलनाथ महाराज यांचा कृपा आशीर्वादाने या ठिकाणी गोपाळ चावडी या.